हो हो हो, नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद. कारदारे फिरलो ना कुणाची साथ, पण त्याला ते नाहीत कोणी रे हात. जो तो बघत होता, जो तो बघत होता मधला पाण्यात, जो तो बघत होता मधला पाण्यात, भला जनात जाईल बदल.
सोनू शिर्के, हे सोनू शिर्के आहेत. हा जयवंत ठाकूर आहे आणि हा विनोद भोईर यांचा मुलगा. आता सोनू ऑपरेशन करतोय. खालती फक्त लावा इथे इथे इथे. आता तो तो घाबरलेला आहे ना, त्याच्यामुळे मी लावतोय. हे बघा, असा आणि असा. बघा कसं.
ओम साईराम. निघालोय डोंगर बाबा नाशिक येथून. आता नाशिकमध्ये एंट्री होईल आज. आणि काल एक पण नाही व्हिडिओ बनली, कारण एवढा पाऊस होता रात्री, झोपायची मौत झाली होती. आता निघालोय नाशिकमधून. नाशिकमध्ये आजचा स्टॉप आहे आमचा पंचवटी आणि रात्रीचा हॉल्ट आहे मुक्तीधाम. खूप अशी मजा येते म्हणजे मुक्तीधाम आणि पंचवटीमध्ये. गोट्याचा गोवा, किरण, बाकीची गँग आमची पुढे आणि आमचा टेम्पो. जय साईनाथ. पोहोचलेलो आता पंचवटीमध्ये आणि खूप लांबचा पल्ला होता, मोबाईलमध्ये बॅटरी नव्हती म्हणून जास्ती ब्लॉग नाही शूट करू शकलो. तर आता पोहोचले पंचवटीमध्ये. एक गंगेचं, जी गंगा बोलतात पंचवटीची, तिथे ही आहे पंचवटी. आणि पंचवटीमध्ये नाशिकमध्ये साईलीला पालखी लाल साईलीला पालखी लालबाग हिचं जाम धूमधडाक्यात स्वागत केलेलं आहे इथं. आणि आज दादरची साई सेवक आणि लालबागची ही आपली साईलीला आज याच नाशिकमध्ये त्यांना मान असतो एकत्र येण्याचा. आता हॉल्टवरती आणि भेटतो तुम्हाला. जय श्रीराम, जय साईनाथ.
सोनू शिर्के, हे सोनू शिर्के आहेत. हा जयवंत ठाकूर आहे आणि हा विनोद भोईर यांचा मुलगा. आता सोनू ऑपरेशन करतोय. खालती फक्त लावा इथे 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 दाब. हे बघ, हे बघ इथे
चला आईस्क्रीम वाला आईस्क्रीम.
बघा, हा सोनू.
तो घाबरतो अजून लावायला, थांबा मीच लावतो.
दाव हळूहळू तुझ्या हाताने.
अरे इथे लावा,
खालती लावलाय, खालतीच लावलाय.
इथे नाही इथे. आता तो तो घाबरलेला आहे ना, त्याच्यामुळे मी लावतोय. हे बघा असा असा बघा कसा पिचकारी उडली हो. हे सोनू डॉक्टर झालेला आहे आणि विनोद भोईरचा मुलगा कॅमेरामॅन आणि पुढाचा देवी पुरा
सत्यानाश केलेला आहे. तर सुप्रसिद्ध गायक अशी भजनाला सुरुवात पण झालेली आहे, तुम्ही बघू शकता. ओमकार महाडिक बाळा भाऊ.
शिर्डीची ही वारी करू एकदा तरी, शिर्डीची ही वारी करू एकदा तरी, नको वेळ तुला चल शिर्डीला जाऊ, वेळ तुला चल शिर्डीला जाऊ, नको वेळ तुला चल शिर्डीला जाऊ. होत्याच नव्हता करतो साई, क्षणात विघ्न हरतो साई. होती कुणाची कदर मी नव्हतो हो कुणाचे, मला आणलं जनात साईबाबानं बसवले मानात. बघत होता जो बघत होता मधला पाण्यात, जो तो भगत होता मधला पाण्यात, मला जनात जाईन बदल मानत, मला आणलं जनात बाबान बदल मानत, मला आणलं जनात जाईन बदल मानत. आवनात वेळ बरे वेळलो मी रानावनात, मला आणलं जनात जाईन बदल मानत, मला आणलं जनात बाबान बदल मानत, मला आणलं जनात जाईन बदल मानत. माझ्यावर फिरला बाळा गातो, बाळा गातो गीत तुझं भजनात, बाळा गातो गीत तुझं भजनात. मला आणलं जनात जाईन बदल मानत, मला आणलं जनात बाबान बदल मानत, मला आणलं जनात जाईन बदल. कडुलिंबाला आला कसा गोडपणा. आला आला रामनवमी सण आला आला. ए कुठे पाहू तिथे दिसते. आला रामनवमी सण आला, तिथे पाहू तिथे दिसते सायलीला.
दिल तू मला कधी कसा नकळतोय देह माझा तुझाच झाला. हे साई, हे आई बाबाची माया येडबहिणीची जय दिल तू मला कधी कसा नकळतोय देह माझा तुझाच झाला.
धरली राज, धरली राज, धरली राज, धरली राज, मी शिर्डी गावाची वाट
मग राहिला कसार घाट रे माझ्या साईंचा भारी थाट रे.
साई सेवक आणि साईलीला. साई सेवक पालखी दादर, महाराष्ट्र सगळ्यात एक नंबरची पालखी. दहा हजार पब्लिक, रेकॉर्ड तोड पब्लिक आहे या पालखीला. दहा हजार पब्लिक घेऊन ही पालखी चालते आणि तशीच सेक्युरिटी पण तशीच आहे पालखीला.
हे बघा, जे बोलतात ना पदयात्रा फक्त तुम्ही टाइमपास आणि मस्तीसाठी जातात, हे बघा, हे तर नाही येत ना मस्ती आणि टाइमपास साठी. दादर पासून चालतात या काट्या घेऊन. आता तुम्हीच ठरवा, टाइमपास साठी जातात की श्रद्धेसाठी जातात.
साईलीला मंडळ लालबाग, साईलीला पालखी यांचं नाशिक मध्ये आता आम्ही पोहोचलोय आणि जोरदार स्वागत पालखीचं. त्या साईडला खूप गर्दी आहे म्हणून त्या साईडला नाही गेलो, पण पालखी पण आली आहे आणि सगळ्यांची झोपायची तयारी. आमचा सातबारा तिकडे पालखीच्या बरोबर बाजूला.
आणि आजच्या ब्लॉगमध्ये पण जाम मजा केलेली आहे. डान्स, पालखीचे भजनं या वेळेला टाकणार आहे. बघू, लागला तर लागला कॉपीराईट. आपल्याला कुठे पैसे कमवायचे ना, कुठे मला लाख रुपये येतात. हा बाई ये, मागे नको बघू, सरळ जा. ओ उरणकर, चला भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत साईराम. तर मित्रांनो आता पोचलेलो आहे ते मुक्तीधाम येथे. आणि या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्हाला उद्या सकाळी सांगेन, कारण येणारी इकडनं सूर्याची पहिली किरण डायरेक्ट मंदिराच्या मूर्तीच्या पायावरती जातात पहिले, नंतर ती सूर्याची किरणं हळूहळू वरती येतात मूर्तीच्या तोंडावरती. सगळ्यात पहिले पायाला स्पर्श होतो. साईलीला मंडळ लालबाग डोंबिवली ग्रुप मुक्तीधाम येथे आम्ही आता पोहोचलेलो आहे. आणि उद्याचा पण पल्ला चांगलाच मोठा आहे. फ्रेश झालोय, भेटू उद्या. साईराम.